तर मित्रांनो, ज्ञानेश्वरी वगैरे वाचून झालेली असा, तिचा पारायण झालेला असा. आणि आता तर मित्रांनो, ज्ञानेश्वरी वाचून झालेली असा आणि लोक सगळे पाया पडतात, तिकडे प्रसाद वाटतात. काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असो असा की आमच्या गावातल्या रामेश्वर मंदिरामध्ये आज ज्ञानेश्वरी वाचणार असतात. आणि ह्याचा कारण, ज्ञानेश्वरी वाचण्याचं कारण असं असा की आज राम मंदिरात एक वर्ष कंप्लीट झाला म्हणून ज्ञानेश्वरी वाचणार असतात. सो आज आपण तिकडे जाऊया आणि ज्ञानेश्वरी वाचणार ही पण माझ्यासाठी एक एक्साइटमेंट एक्साइटमेंट असा, कारण आपण अशी गोष्ट कधी बघितलं नाही. सो ती बघूया ज्ञानेश्वरी कशी वाचतात आणि कशी असतात ती पण मी बघू नाही. सो जाऊया तिकडे. आणि आजचा व्हिडिओ असो असा, तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांका पण बघू दे की ज्ञानेश्वरी कशी वाचतात आणि काय विषय असतो तो. ओके, चला मित्रांनो, हे रोड असा कनेडी कणकवली रोड, इकडे कणकवली आणि इकडे कनेडी, आणि या रोडवर आपला मंदिर असा इकडे रोड साईडलाच श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर सांगवे. सो हे आधी पण तुमका मी खूप वेळा दाखवलंय आणि आता पण दाखवतोय. सो आपण आता आतमध्ये जाऊया आणि जा ज्ञानेश्वरी पारायण सुरू असा ते आपण आता बघणार असो.
पाहे पाभजे ते चिरमुट राया जतन करिता कष्ट तैसा मी एक पतित परी मुद्रांकित मसी पसरते केवळे राव चालवी आपुल्या पारे तैसा मी एक पतित परी तुझाची मुद्रांकित.
तर मित्रांनो, हे मे मधी बसले आहेत ना ते मेन महाराज आहेत आणि ते वाचतात आणि त्यांच्या पाठोपाठ सगळेजण वाचतात. हां, त्याच्यानंतर इथे बसले ते पण दोन महाराज आहेत आणि इकडे बाकीचे सगळे महिला वर्ग बसलेले असतात आणि इकडे पुरुष वर्ग बसलेले असतात लाईनीत. असो विषय असा. तिकडे आपला सुमित बसलो आणि प्रत्येकाच्या समोर ज्ञानेश्वरी असा आणि प्रत्येकजण वाचता. आता एक अर्धो एक तास झालो हा आणि अजून एक दोन एक तासानंतर हे संपात. आता बघूया. तर मित्रांनो, तुमका दिसत असत त्या घड्याळामध्ये बारा वाजले आणि हे अकरा वाजता सगळा स्टार्ट झालेला असा आणि अकरा वाजून अकरा ते बारा एक तास कंटिन्यू हे बोलतात नॉनस्टॉप. म मध्ये एक मिनिट सुद्धा थांबलेले नाहीत कोण. त्याच्यामुळे किती साधना असा ती बघा.
हो.
तर मित्रांनो ज्ञानेश्वरी वाचून झालेली असा आणि लोक सगळे पाया पडतात, तिकडे प्रसाद वाटतात. आणि सव्वा एक वाजलो बघा, म्हणजे अकरा वाजता चालू झालेली, सव्वा एक वाजलो. इकडे आपल्या श्रीरामांचा फोटो असा, त्याच्यानंतर तिकडे ज्ञानेश्वर माऊली आणि परत इकडे ज्ञानेश्वरी ठेवलेली आहे, इकडे ज्ञानेश्वरी ठेवलेली असा, म्हणजे पुजलेला असा. इकडे इकडे आपलं भगवो, इथे वीणा असा, इथे एक भगवो असा. आणि बघा तर मित्रांनो ज्ञानेश्वरी वगैरे वाचून झालेली असा, त्याचा पारायण झालेला असा आणि आता जोग वाढणार असत, एक ते तीन जेवण असा. सो बघूया जेवण काय काय असा आणि जेवूया आणि नंतर मग आपण घरी जाऊया. तर मित्रांनो इकडे सगळी जेवणाची व्यवस्था असा आणि जेव्हा आमच्या मंदिरामध्ये सात दिवस हरिनाम सप्ताह असताना तेव्हा सुद्धा इकडेच जेवणाची व्यवस्था असता. आणि वरती बघा छत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही ऊन बिन लागायचं. आता इकडे खाली सगळे चटई घातल्याने आहेत आणि बसलेत पहिल्या पंक्ती. सुमित काय सुमित घेऊन ये काय ता, घेऊन ये काय ता म्हणतोय वाडू. मित्रांनो जेवण असा भात, डाळ, सोजी म्हणजे खीर, हिरवा वाटाणा बटाट्याची उसळ म्हणजे भाजी आणि लोणचा. आणि ही बघा आपली पंगत. मी काय अजून जोक बसाक नाही तरी पण सांगतोय जोक येवा.
हय वाईस वाट. खीर आण रे खीर. सुमित या वाचलं आता जेव दंदन दोन तास काय पाणी ना पण नाही पिलं.
त्याच्यावर सुरुवात कर.
हय घाला हय घाला मोठ्या. चला जेव केव्हा. तर मित्रांनो आताच आपण घरी येलो जेवण वगैरे मस्तपैकी. तर असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण बघितलं आणि मस्तपैकी जेवलो. आणि आज आपल्या राम मंदिरात एक वर्ष पण झालेला असा. सो जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. तुमकाही या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. तो व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Okay, bye.